भाजपचे आमदार सुरेश धस हे खोक्या भोसलेच्या घरी पोहोचले. वनविभागानं पाडलेल्या घरी सुरेश धसांनी पाहणी केली. वनविभागानं खोक्याच्या घरावर कारवाई केलेली आहे, त्याचं घर पाडलंय. त्यानंतर भाजप आमदार सुरेश धस यांनी खोक्याच्या घराची पाहणी केली आहे. वन खात्याच्या लोकांना मी बोलणार आहे असं धस यांनी म्हटलंय. कुणाचं घर पाडलं ही चांगली गोष्ट नाही असंही धस यांनी म्हटलंय. बीड जिल्हाधिकाऱ्यांशी या संदर्भात बोलेन असं सुरेश धस यांनी विधान केलंय. तर विलास बनसोडे हत्या प्रकरणामध्ये लवकरात लवकर गुन्हा दाखल होईल असंही धस यांनी म्हटलंय. नागरगोजे शिक्षकांना आत्महत्या केली हे दुर्दैवी आहे असंही सुरेश धस यांनी वक्तव्य केलंय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्या सोबत जोडलेले आहेत. विजय, सुरेश धस यांनी खोक्याच्या घरी जाऊन खोक्याच्या घराची पाहणी केली आहे, काय अधिक अपडेट?
नक्कीच जगदीश, जर पाहिलं आपण तर सतीश भोसले खोक्या जो आहे तो सुरेश धस यांचा कार्यकर्ता ओळखला जातो आणि आता सुरेश धस जे आहे ते त्याच्या घरावरती जे आहे आता बुलडोजर चालू होतं. त्यानंतर आज भाजपा आमदार सुरेश धस हे खोक्याच्या घरी जे आहे ते भेट देण्यासाठी गेल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे आणि सुरेश धस हे आता त्याच्या कुटुंबाची जी आहे ती चर्चा देखील या ठिकाणी करताना पाहायला मिळत आहे आणि सुरेश धस याच्या घरावरती बुलडोजर चालवलेला आहे. मात्र प्रशासनाने इतके घाई गडबड त्याच्या घरावरती बुलडोजर चालवत का केली असा प्रश्न जो आहे तो आमदार सुरेश धस यांनी केल्याचा पाहायला मिळाला होता. आणि आता सुरेश धस जे आहे ते आपल्याला आता खोक्याच्या घरी जे आहे ते भेट देताना पाहायला मिळत आहे, कारण 2 दिवसापूर्वीच वन विभागाने त्याचं घर जे आहे ते जमीनदोस्त केलं होतं आणि त्याला 48 तासाचा जो आहे तो वेळ देखील 6 दिवसाचा वेळ जो आहे तो वन विभागाकडून दिला होता. मात्र त्या वेळेमध्येच अगोदरच कारवाई केली आहे. इतर आरोपीवरती देखील काही कारवाई करण्याची अपेक्षित होते असं देखील सुरेश धस यांनी म्हणल्याचं पाहायला मिळालं होतं.
जी मात्र विजय, सुरेश धस हे जिल्हाधिकारी यांच्यासोबत सुद्धा या विषयावर बोलणार आहेत.
आता सतीश भोसले असतील किंवा त्याच्या नक्की जगदीश, जर पाहिलं तर आता सुरेश धस जे आहे ते आता खोक्याच्या घरी भेट दिल्यानंतर या प्रकरणी आता जिल्हाधिकारी कार्यालय आणि जिल्हाधिकाऱ्यांशी त्यानंतर वन विभागाची देखील या संदर्भात जे आहे ते चर्चा देखील करणार आहेत. त्याचं घर का पाडलं, त्याचं घर खरंच आधी वन विभागाच्या जमिनीवरती होतं का हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र आता सुरेश धस जे आहे ते आता खोक्याच्या घरी पोहोचलेले आहे आणि त्या ठिकाणी खोक्याकडे या संदर्भात ती जमीन जी आहे ती खोक्यांनाच मिळालेली असल्याची सुरेश धस यांनी दावा देखील केला होता. त्याच कागदपत्र घेऊन देखील आता सुरेश धस आता जिल्हाधिकारी कार्यालयात असेल किंवा वन विभागाकडे असेल हे घेऊन जाणार असल्याची माहिती देखील मिळत आहे. मात्र तुर्तास तर आता सुरेश धस जे आहे ते या ठिकाणी भेटीसाठी दाखल झाल्याचे पाहायला मिळत आहे. जगदीश,
मात्र विजय, सुरेश धस यांच्यावर आरोप सुद्धा होतोय की हा खोक्या सुरेश धस यांचा कार्यकर्ता आहे आणि त्यांनी सुरेश धस यांच्या ताकदीमुळे तिथे नको ते काम केलेलं आहे अशी सुद्धा टीका होते. त्यानंतर सुद्धा सुरेश धस यांनी खोक्याच्या घरी जाऊन ही भेट घेतली आहे.
नक्की जगदीश, जर पाहिलं तर सुरेश धस जे आहे त्यांचा कार्यकर्ता खोक्या आहे असं त्यांनी देखील काही दिवसापूर्वी जी आहे ती कबुली देखील दिलेली आहे.
हो.
मात्र तो पाठीमागे काय काम करतो याची मला कल्पना नसल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे आणि त्याला जे काही कार्य करत असेल तर याची कल्पना नसल्याचं त्यांनी म्हणलं. मात्र तो माझा कार्यकर्ता आहेच अशी कबुली देखील सुरेश धस यांनी दिली. आणि आज जर पाहिलं तर थेट त्याच्या घरी जे आहे ते भेट देण्यासाठी आमदार सुरेश धस जे आहे ते गेल्याचे पाहायला मिळत आहे. आणि त्यामुळे कुठेतरी सुरेश धस असेल किंवा खोक्या असेल या दोघांमध्ये संबंध असल्याचे यामधून स्पष्ट होत आहे. त्यामुळे आता सुरेश धसावरती देखील आरोप जे आहे ते करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. विरोधकांकडून देखील यावरती आरोप जे आहे ते करण्यात आलं होतं, कारण भाजप आमदार सुरेश धस यांचाच कार्यकर्ता जो आहे तो खोक्या असल्याचं बोलले जातं आणि त्यामुळे खोक्याच्या सुरेश धसांच्या जीवावरती हे संपूर्ण प्रकरण करत असल्याचं सांगितण्यात आलंय. मात्र या बाबतीत खोक्या जो आहे त्याची देखील मुलाखत जी आहे ती आपण ऐकली तर त्यामध्ये देखील तो सुरेश धस यांना या बाबतीत काही कल्पना नाही, मी कुठलीही गैर काम केलं नसल्याचं देखील तो बोलत आहे, मी समाजसेवा करतो असं त्यांनी म्हणलं. मात्र सुरेश धसांची देखील प्रतिक्रिया जी आहे ती समोर आलेली आहे. खोक्याने जे आतापर्यंत गुन्हे केले आहे या संदर्भात मी स्वतः पोलिसांना बोललेलो आहे, त्याच्यावरती गुन्हे देखील दाखल झालेले आहे असं देखील त्यांनी म्हणलेलं आहे. त्यामुळे तो जरी कार्यकर्ता असला तर चुकीला माफी नाही अशी प्रतिक्रिया जी आहे ती सुरेश धस यांनी दिल्याची पाहायला मिळाली होती.
जी विजय, तुम्ही या घटनेवर लक्ष ठेवून राहा.
जगदीश.
तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.